बड्याना माफी आणि शेतकऱ्याच्या वर जप्तीची कारवाई धोरण थांबवा, अन्यथा बँकेला टाळे ठोकू: महेश खराडे. जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर बोंबाबोंब आंदोलन, कार्यकर्त्यांनी केला शंखध्वनी, संचालकांच्या नावाने ठोकली बोंब, प्रशासनाची सकारात्मक भूमिका. यावेळी जिल्हाध्यक्ष पोपट अण्णा मोरे, संजय बेले, भरत चौगले, राजेंद्र पाटील, बाळासाहेब लिंबेकाई, अजित हलिगळे, गुलाब यादव, सुधाकर पाटील, पिरगोंडा पाटील, निलेश लोंढे, सुनील पाटील, मच्छिंद्र पाटील, उत्तम चंदन शिवे, सिकंदर शिकलगार, रोहित वारे, संतोष आंबी, मुकेश पाटील, हनुमंत पाटील, संदीप शिरोते, सुशांत बिराजदार, सिद्धू बिराजदार, दीपक मगदुम, दस्तगीर मुजावर, सागर बिरनाळे, विजय नरले, मनोज पाटील, अनिल बोधगिरे, भावेश लोंढे, शहाजी निकम, पंढरीनाथ माने उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यामध्ये बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांच्यावर जप्ती अशा पद्धतीचं धोरण जिल्हा बँकेचं सुरू आहे. या धोरणाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज जिल्हा बँकेसमोर बोंब ठोको आंदोलन करण्यात आलं आणि जिल्हा बँकेला इशारा देण्यात आला की सर्वसामान्यांच्यावरच जप्तीची कारवाई आम्ही चालू देणार नाही. खासदार, आमदार आणि कारखानदारांची जी थकीत कर्ज आहेत तीही तुम्ही तात्काळ वसूल करा आणि मग शेतकऱ्यांच्या जप्तीला या, अशा पद्धतीचा इशारा या आंदोलनाच्या माध्यमातून दिलेला आहे. बँकेचं हे धोरण असंच सुरू राहिलं तर निश्चितपणानं बँकेला टाळं ठोकू, पण शेतकऱ्यांना न्याय देऊ.